हरित सातारा फ्रंट वॉरियर्स ग्रुप, आज आम्ही इथं जे काम करतोय तो अजिंक्यताराचा एक प्राईम लोकेशन आहे आणि इथं आपण आज सह्याद्रीत जी काही महत्त्वपूर्ण झाडं आहेत, उदाहरणार्थ पळस, खडशिंगी, पुत्रंजीवा, बहावा अशी झाडं आज आपण इथे एका वेळेला 300 झाडं लावण्याचा उपक्रम करतोय. आणि एका वेळेला 300 झाडं लावायचं काम हे फ्रंट वॉरियर साताराला तसं अवघड होतं, पण आमच्या मदतीला धावून आलेत श्री सागर लोहार सर त्यांच्या वेद अकॅडमीच्या सर्व मुलांना घेऊन आज ते इथं आलेत, त्यामुळे हे काम आम्हाला सुसह्य झालंय. सातारकरांसाठी ही आम्ही झाडं लावतोय, सगळ्या जगासाठीच लावतोय, कारण ही आज जगाची अत्यंत निकडीची गरज आहे झाडं लावणं. आणि 10 वर्षानंतर ही टेकडी तुम्हाला संपूर्णपणे पळसाच्या फुलांनी, बहाव्याच्या फुलांनी फुललेली दिसणार आहे. मी पुन्हा एकदा हरित सातारातर्फे सर्व सातारकरांना सांगतो की आता इथं आम्ही जी झाडं लावली आहेत ना, ती झाडं जतन करण्याची थोडी जबाबदारी कुणी ना कुणीतरी प्रत्येकानं घ्या. जेव्हा केव्हा इथं याल तेव्हा इथल्या झाडांना पाणी घाला.
हरित सातारा फ्रंट वॉरियर्स ग्रुप आणि वेद अकॅडमी यांच्या माध्यमातून आज अजिंक्यताऱ्याच्या कॉर्नरला, ज्या कॉर्नरवरनं अजिंक्यतारा, यवतेश्वर, सज्जनगड हा परिसर दिसतो, त्याच कॉर्नरला आज आपण 300 झाडं लावलेली आहेत. आणि या 300 झाडं संगोपनासाठी आम्ही सातारकरांना आव्हान करीत इच्छितो की आपण जेव्हा जेव्हा या अजिंक्यताऱ्यावर याल त्यावेळेला या झाडांना पाणी घालून साताऱ्याच्या सौंदर्यात कशी भर पडेल एवढं आपण सर्वांनी बघूया.
फ्रंट वॉरियर्स ग्रुपतर्फे अजिंक्यताऱ्यावरती 1000पेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत. ही झाडं आपल्याला माननीय आमदार श्रीमंत छत्रपती अभय शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलेली आहेत. PWDच्या लोकांनी आपल्याला खड्डे काढण्यासाठी सहाय्य केलेलं आहे आणि ही झाडं जगवण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज या अडचणीच्या जागी येऊन झाडं लावण्यास वेद अकॅडमीच्या सरांनी आम्हाला व त्यांच्या विद्यार्थ्यांनी मदत केली, त्याबद्दल हरित सातारातर्फे त्यांचे आभार व असंच सर्व सातारकरांनी या अशा उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन सातारा हिरवागार करण्यास आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.
नमस्कार, मी वेद अकॅडमीच्या विद्यार्थिनी, मी मुंबईची आहे. मला झाडांच्याबद्दल सांगायचं असं आहे की मुंबईला एवढं पॉल्युशन आहे आणि त्या झाडं सगळे बिझी असतात त्यांच्या त्यांच्या कामात, मग झाडं हे कोण लक्षच देत नाही झाडांकडे, म्हणून माणसाला त्रास होतो, ऑक्सिजनचा प्रॉब्लेम होतो आणि खूप लोक हे आजारी पण आहेत. मग मी सातारमध्ये 1 वर्ष झालं मला येऊन, मी वेद अकॅडमी जॉईन केली आणि आम्ही दर शनिवारी नाही तर महिन्यातनं 2-2 3-3दा झाडं येतो, झाडं लावतो आणि झाडांना पाणी घालतो. आम्ही आज पण आलो आहे मंगळा टेकडीवर आणि तिथं 300 रोपं लावलेत.
300 रोपं बरोबर आम्ही त्यांना पाणी पण घालणार आहे. आणि एक
तर झाडं लावत नाही तर आम्ही दर शनिवारी इथं पाणी वगैरे घालतो व त्या झाडांची काळजी घेतो किंवा काही झालं असेल तर त्यांना माती वगैरे सगळं नीट बघतो. वेद अकॅडमीची टीम आमची नेहमी सहकार्य करायला हरित सातारा नेहमी उपलब्ध असते.
तुम्ही आज खूप खूप मोठं काम केलेलं आहे. सध्या संपूर्ण जगातलं पर्यावरण आणि येणारं संकट लक्षात घेता पर्यावरणाच्या रक्षणासाठी जी काही अनेक कामं करायची त्यातलं एक महत्त्वाचं काम आहे झाडं लावणं. आणि हे झाडं लावताना मी बघितलं तुमच्यातली दोघं मुलं त्या झाडाची जी प्लॅस्टिकची पिशवी होती ती सुद्धा त्यांनी गोळा केलेली आहे. खरोखर तुम्ही खूप शहाणी मुलं आहात, पर्यावरणाविषयी खूप जागरूक आहात. आज इथं 350 जवळजवळ झाडं आपण लावली. ही झाडं अत्यंत अवघड जागेत लावायची होती आणि आमच्यासारख्या सिनियर लोकांना अशा अवघड जागी उतरणं खरोखर खूप अवघड होतं. आणि तुम्ही आम्हाला जी मदत केली ती त्याची किंमत होणार नाही, त्याची तुलना अन्य कशाशीही होणार नाही. मुलांनो, आपल्याला पर्यावरण रक्षणासाठी असंच काम करत राहायचंय. तुम्ही जेव्हा केव्हा या टेकडीवर याल तेव्हा या झाडाला जमेल तेव्हा उन्हाळा सुरू झाल्यानंतर पाणी घाला.
झाडे लावाल, झाडे तोडाल, झाडे तोडाल.
येऊन येऊन येणार कोण?
झाडाशिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
झाडाशिवाय आहेच कोण?
एकच ध्यास, एकच ध्यास.
शिवाजी महाराज की जय! धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
Indian Indian Bharat माता की भारत माता की जय श्रीराम,
Army, Army. जय! जय! जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,